तर आम्ही आलोय बघा इथं आज पार्कमध्ये बसलेलो आहे. इकडे शैलाताई अशा बसल्यात, रुपालीताईची वॉकिंग चालू आहे. आम्ही पण वॉकिंग केली अर्धा तास, आता बसलोय, थकलोय आम्ही म्हणून बसलोय का हो?
हम्म, खूप छान आहे ते हिरवळ, त्याच्यामुळं ना बसलो थोडं, वॉकिंग पण झाली आणि कंटाळा आलाय, थोडा आराम केला.
हम्म. हम्म, मस्त आभाळ पण आलेलं आहे.
दहा मिनिटं आराम करूया म्हणलं आपण. हम्म. आज पाऊस नाही, वाघुलला पडला पाऊस.
इकडं व्हायला बसलाय ताई, चांगलंच आभाळ आले आज.
येईल रात्री असं वाटतं.
हे बघा ना कसं काळं काळं झाले आभाळ.
हम्म, आभाळ आले, येईल पाऊस.
हम्म, यायला बसलाय पाऊस. मग आज होतं सोमवार, ह्या गेल्या होत्या वाघेश्वर मंदिरला. माझं जरा थोडंसं घरी काम होतं, त्याच्यामुळे मी काही गेले नाही का हो.
हम्म.
मस्त झालं दर्शन ना.
हा, खूप छान, गर्दी नव्हती आज.
हम्म, पुढच्या सोमवारी आपण जाऊ मग.
आज जाऊ जाऊ, नक्की जाऊ.
हम्म.
तुम्ही राहिली एक दिवस जाऊ.
जायचं होतं आम्हाला, आजच जायचं होतं. ह्या म्हणत होत्या चला, पण काय करायचं आता घरी असं प्रॉब्लेम आल्यावर काही ना काय आहे की नाही हो?
आपल्याला तर साड्या बी खरेदी करायच्या ना.
हा ना, द्वारकादासमध्ये जायचं होतं यांना.
हम्म.
तर आम्हाला जायचे साड्या घ्यायला मस्तपैकी. हा, त्या दिवशी एका व्हिडिओ झालं होतं वाटतं.
हम्म.
मग कसं काय झालं दर्शन तुमचं?
खूप छान झालं आणि मला वाटलं ना आज खूप गर्दी असेल. मी रुपाली ताईला म्हणत होती ताई आपण इथं जाऊया पवार वस्तीत, तर त्या म्हटल्या नको आता आपण तयार झालोय ना, जाऊया वाघेश्वरला.
हां. हम्म.
मग गेलो, पण खूप छान दर्शन. आणि मला मला वाटते पुण्यात मी आपण इथं चार वर्षाला आलोय ना इथं, पण ही दुसऱ्यांदाच मी दर्शन का तिसऱ्यांदा घेतले आतमध्ये पिंडीला हात लावून.
गर्दी नव्हती ना? हम्म. हां हां. आम्ही ह्याच्या टायमाला गेलतो लाग लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी, तेव्हा पण गर्दी नव्हती, गेलो होतो, झालं तर चांगलं दर्शन.
खूप छान दर्शन झालं, हात लावून वगैरे मस्तच. हम्म. हा, चांगलं झालं ना आज दर्शन पण छान झालं.
हम्म. आणि ह्या मॅडमनी ना आता खूप मनावर घेतलेलं आहे बरं का.
वॉकिंग चालू आहे त्यांचं,
हा, जायचे आता त्यांना फौजीसोबत.
त्यामुळे वॉकिंग चालू आहे.
हा म्हणतात तिकडे जायच्या अगोदर जरा मी <laughs> माझी तब्येत मेंटेन करते आणि मग जाते.
माझे पण चालू आहे. हा.
का हो, काय नियोजन आहे आजचं?
हो.
आजचं ना
हम्म.
भाजी.
मसाले भात.
होय,
हम्म.
अरे वा, मी तर आज मी अ, अ, हे खीर बनवणार आहे तांदळाची.
आणि शेवयाची खीर.
वा वा, मस्त.
आज चांगला मेनू आहे,
चला,
कारण उद्या पण उपवास आहे ना आपली चतुर्थी.
हा उद्या चतुर्थी बाई. सोनाला सांग, सोनाला सांगायला लागेल मला, नाही तर मग परत.
त्यामुळे आज पोट भरून जेवलं पाहिजे सकाळपासून. सोनाचं लक्षात नसेल तर सांगा.
हम्म, उद्या अंगारकी शिवाय ती काय आमची धरते चतुर्थी ना, उद्या धरते अंगारकी मी पण.
हम्म. तर चला जाऊयात, वॉकिंग करूयात, नंतर शूट करू थोडं.
चला आता, हा मग काय थोडीशी वॉकिंग करतो आणि निघतो मग घरी. तर बघा कसं काळं काळं झालेलं आहे आभाळ, पाऊस यायलाच बसलाय. पडायला पाहिजे चांगला असा दणक्यात पाऊस का हो.
चांगला पडला ना.
एकदा जर पडला तर शेतकऱ्यांचं चांगलं आता सगळं माल भरणीला आल्यात. तो का कसे चाललेली वॉकिंग, सगळे गेले, भरपूर लोक आली होती वॉकिंगला, सगळे गेले, आम्हीच राहिलोय. इथं आसपास आहे अशी घरं पण आहेत.
तर चला आता निघालोय आम्ही घरी. त्या दोघींना तर एवढी घाई झाली, त्या फास्टमध्ये पळतच गेल्यात. थोडा जरी उशीर झाला ना लगेच घाबरतात त्या. चला बाई चला बाई लय उशीर झालाय, चला बाई चला बाई चला बाई, अशाच करत राहतात. थांबा ना, मला अजून शूज घालायचे, थांबा थांबा ना, शूज घालू द्या. चला आता वॉकिंगवरून आलो, मस्त आराम केला. कुकर लावलाय, भात लावलेला आहे कुकरला आणि भाकरी बनवायची मस्तपैकी. तर मस्त बाजरीची भाकरी बनवायची आणि थोडंसं पिठलं बनवायचं, कारण रोशन काय खाणार नाही भाकरी वगैरे, त्याला फक्त डाळ आणि भातच खायचा आहे. डाळ भात केलाय मस्त आणि एक भाकरी आणि बेसन तेवढंच बनवायचं. तर मस्त असं बेसन बनवले बघा मी, लसूण लाल मिरची कापून टाकलेली आहे. ज्या आपल्या हिरव्या मिरच्यातल्या लाल मिरच्या झालेल्या असतात ना, तीच मिरची कापून टाकली आणि कढीपत्ता टाकलाय, जिरं मोहरं टाकले, कसलं भारी आहे. त्याच्यासोबत बनवली आपली मस्त बाजरीची भाकर खायला, बेसन आणि डाळ भात आहे. तर मला आहे ना असं बेसन खूप आवडतं बाजरीच्या भाकरीसोबत बरं का खायला. किती छान कलर आलाय आणि टेस्टला पण तेवढंच मस्त आहे.
कशी जायचं अजून?
नाही थोडासा वेळ होऊ द्या चालू. तर चला आता झालाय स्वयंपाक वगैरे, मस्त जेवण करून घेतो. रोशनला काही भाकरी खायची नाही म्हणतो, भूक नाही म्हणतो मला. आणि उद्या आहे अंगारकी चतुर्थी, तर उपास असेल भरपूर जणांना, मला तर आहे, सोनाला पण आहे आमच्या, सोना येणार आहे उद्या. चला रोशनने लावलाय आता साऊथची मूवी लावलेली. चला आता बघतो जेवता जेवता. आणि खूप उशीर होतो एकदा जर लावलं ना ती कहाणी जर एकदा स्टार्ट झाली ना तीच पाहता पाहता रात्रीचे साडे अकरा बारा वाजता तो पिक्चर संपायला. काय करायचं. हा बघितलेला आहे दादा. तर चला आता घेतो जेवण करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.